उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पाहणी दौऱ्याचा सपाटाच लावलाय. पुण्यातील चाकणच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी अजित पवार थेट तिथं पाहणीसाठी पोहोचले. पुणे नाशिक महामार्गावरच्या चाकणच्या वाहतूक कोंडीचा ते आढावा घेत आहेत. सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी अजित पवारांनी दौऱ्याला सुरुवात केली आहे. सर्व विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. चाकण महाळुंगे परिसरातल्या वाहतूक कोंडीबाबत ते चर्चा करतायत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
पुणे नाशिक महामार्गावरील चाकणची वाहतूक कोंडी नित्याचीच बाब बनली असून या वाहतूक कोंडीने सर्वसामान्य नागरिकांसोबत प्रवासी असेल या ठिकाणी उद्योजक असेल यांना मोठा त्रास सहन करावा लागतो आणि ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी भल्या पहाटे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे चाकण परिसरात दाखल झालेले आहेत. सकाळी सहा वाजता अजित पवारांचा नियोजित दौरा सुरू होणार होता, मात्र नियोजित वेळेच्या आधीच अजित पवार हे दौऱ्यासाठी दाखल झालेले आहेत. पाच वाजून चाळीस मिनिटांनी ते मोशी येथील भारतमाता चौकात दाखल झाले आणि त्यानंतर दौऱ्याला सुरुवात झाली. सर्व विभागाचे अधिकारी या दौऱ्यामध्ये उपस्थित असलेले पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता या पुढच्या काळात चाकणचा वाहतूक कोंडीचा प्रश्न कधी सुटणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. चाकण परिसरातील पुणे नाशिक महामार्ग असेल, चाकण तळेगाव महामार्ग असेल, चाकण शिक्रापूर महामार्ग असेल, या वाहतूक कोंडीमुळे कुठेतरी गेली काही दिवसापासून या ठिकाणी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे आता या संदर्भात अजित पवारांनी आठवडाभरापूर्वीच केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्यासुद्धा संवाद साधला होता. त्यानंतर अजित पवारांनी हिंजवडी येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी हिंजवडीचा दौरा हा भल्या पहाटे केला. त्यानंतर चाकण परिसरात सुद्धा अजित पवार हे भल्या पहाटे दाखल झाले आहेत. नियोजित वेळेच्या आधीच अजित पवार आलेले आहेत. चाकणच्या वाहतूक कोंडीचा मुद्दा अधिवेशनात सुद्धा गाजला. त्यामुळे चाकण परिसरातील नागरिक हे कुठेतरी वाहतूक कोंडीमुळे त्रस्त असताना त्यांनी मोठ्या प्रमाणात सरकारवरती केली काही दिवसांपासून आपण टीका केलेला सुद्धा पाहायला मिळाला. त्यामुळे या पुढच्या काळात अजित पवार असेल किंवा प्रशासकीय अधिकारी असेल या दौऱ्यानंतर चाकणची वाहतूक कोंडी सोडवण्यात यशस्वी होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Chakan, Pune.
Zee चोवीस तास.